विधिमंडळाच्या या हिवाळी अधिवेशन नागपूरच्या अधिवेशनासाठी शिवसेना पक्षप्रमुख या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलेलं ते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आज यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनाला विधान परिषदेच्या कामकाजाने सहभाग घेतलेला आहे आणि आज ते आपल्या पत्रकारांशी भेटत मी त्यांना विनंती करेल या पत्रकार परिषदेत पर संबोधित करावं दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आपल्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये म्हणजे नागपूरमध्ये सुरू झालेलं आहे नुकत्याच निवडणुका पार पाडल्या त्याच्यानंतर नवीन सरकार महाराष्ट्र मध्ये आलेलं आहे यापूर्वी अडीच वर्ष आपण घटनाबाह्य सरकार पाहिलं आणि त्याच्यानंतर या निवडणुकांचा जो काही निकाल लागला हा सग सगळ्यांनाच अनाकल्य आणि अनपेक्षित होता किंवा आहे त्याच्यामुळे जनतेत या सरकारला ईव्हीएम सरकार म्हणतात तर अशा या जनतेच्या शब्दात ईव्हीएम सरकारचं हे पहिलं अधिवेशन आहे साहजिकच आहे या सरकारला आमच्या शुभेच्छा आहेत या सरकारकडनं जनतेच्या बऱ्याच अपेक्षा आता नायलाजाने जनता करते कारण आपण पाहिलं की काही गावांमध्ये जो काही निवडणुकींचा निकाल लागला त्याच्या विरुद्ध आंदोलन सुरू झालेली आहेत एकूणच काय की विजयाचा आनंद कुठे दिसला नाही काल परवाकडे मंत्रिमंडळाचा विस्तार जरूर झाला पण मंत्रिमंडळाच्या विस्तारापेक्षा मंत्रिमंडळाच्या वजाबाकीची चर्चा अधिक रंगलेली आहे मंत्रिपद ज्यांना मिळाले त्यांच्या फटाक्यांपेक्षा नाराजांचे पार हे जास्त मोठ्या निवासत आहेत एक प्रथा असते की नवीन मंत्री झाल्यानंतर त्या मंत्रिमंडळाचे प्रमुख मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री आपल्या सहकाऱ्यांचा परिचय सभागृहाला करून देत असतात मला असं वाटतं की ही पहिली वेळ असेल की ज्यांच्यावरती धिकभर पुरावे असल्याचे आरोप पुरावे घेऊन आरोप केले अनेकांवरती बरेचसे गंभीर आरोप केले गेले त्यांना त्यांच्यावरती ईडी इन्कम टॅक्सच्या धाडी पडल्या त्यांचा सगळ्यांचा माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांचे सन्माननीय सहकारी म्हणून राज्याचे मंत्री या नात्याने ओळख करून देण्यात द्यावी लागली परिचय करून द्यायला लागला हे कोणतं सरकार आहे कसं सरकार आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी एक काळ असा होता की आपद धर्म काय शाश्वत धर्म शोपत नाही नाही शाश्वत धर्म असं काही झालं तरी आम्ही हे करणार नाही ते करणार नाही त्यांच्या मांडीला मांडी लावून त्यांना बसावं हो लागतं हा कोणता धर्म आहे हे तेच जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतील थोडक्यामध्ये राज्याचा राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर जे प्रश्न घेऊन आम्ही सगळेच जण लढलो ठीक आहे आम्हाला सरकार स्थापन करता आला नाही त्यांनी सरकार स्थापन केलं आता माझी मागणी अशी आहे की प्रत्येकाने आपापल्या जाहीरनाम्यामध्ये आमचं सरकार आलं असतं तर आम्ही केलं असतं या सरकारने एक योजना जाहीर केली होती लाडकी बहीण आता लाडक्या बहिणीपेक्षा लाडक्या आमदार ज्यांना मंत्रीपद मिळालेत आणि नावडते आमदार अशीच चर्चा जास्त सुरू झालेली त्या लाडक्या बहीण योजनेचे पहिल्या पाच महिन्याचे मला असं वाटतं पैसे हे माता भगिनीच्या खात्यामध्ये जमा झाले जवळपास साडेसात हजार रुपये हे जमा झाले दरम्यान निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असं मला वाटतंय की पुढचे पैसे वाटायला लागू नये म्हणून या सरकारने स्थगिती आणली आता निवडणूक झाली झालेली आहे आचारसंहिता संपलेली आहे जसं निवडणुकीच्या आधी महिलांची मतं मिळवण्यासाठी ही योजना आणली गेली आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले गेले ती योजना तात्काळ सुरू केली गेली पाहिजे आणि पंधराशे नव्हे तर हेच हेच महायुती म्हणाली होती की एकवीसशे ते एकवीसशे रुपयांनी जो काही बॅकलॉग राहिला असेल एक दोन महिन्याचा आणि पुढचा तीन चार महिन्याचा असा धरून हे पैसे तात्काळ त्याच्यामध्ये परत आवडती ना बहीण न करता हे खातेत जमा झाले पाहिजेत कारण मधल्या काळात मी बातम्या वाचल्या की आता निकष लावणार म्हणजे एका घरात एकाच महिलेला मिळणार मग अमुकच बघणार तमुकच बघणार हे सगळे मी म्हणेन जे काही डाव होते ते डाव आता उघडे झालेले आहेत तुम्ही आता बहिणीमध्ये आवडती नावडती बहीण अशी करू शकत नाही तर कामाने जसं तुम्ही गेल्या वेळेला कोणतेही निकष लावले असतील किंवा नसतील ज्या महिलांना लाडक्या बहिणीच्या योजने अंतर्गत पैसे दिले हे पैसे आता हे निकष बाजूला ठेवून एकवीसशेच्या तुम्ही जे म्हणता वाढत तुमचं प्रेम आहे त्याप्रमाणे हे पैसे तत्काळ माझ्या आणि आपल्या बहिणीच्या खात्यात जमा झाले पाहिजेत बाकी राज्यपालांचं अभिवेशन मी काय त्यावेळेला उपस्थित नव्हतो पण त्याची प्रत आज मी वाचली त्याच्याबद्दल आमचे सगळेच आमदार सभागृहात बोलतील पण एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते की राज्यपाल महोदयांनी माझं सरकार म्हणून जे काही भाषण केलं त्याच्यामध्ये पर्यावरणाबद्दल एक कुसटचा उल्लेख आहे की त्यांनी काय ती का, समिती नेमलेली आहे आता त्या समितीत खरंच कोण असणार आहेत पर्यावरण तज्ज्ञ असणार आहेत का हे पर्यावरण तज्ज्ञ नेमका कसला अभ्यास करणार आहेत आणि या पर्यावरण तज्ञांनी केलेल्या सूचना हे राज्यपालांच सरकार ऐकणार आहे का कारण आज मी आपल्याशी बोलताना एक बातमी आलेली आहे मुंबईच्या संबंधात की जसं आरे कारशेड साठी झाडांची कत्तल केली गेली याच्यामध्ये कुठे पर्यावरण यांना दिसलं नाही तसंच आता दुसरी कारशेड होते त्याच्यासाठी चौऱ्याशे झाडांची कत्तल केली जाणार डोंगरीची कारशेड तर त्या कत्तली मागे किंवा कत्तल ही कत्तल ही पर्यावरणांची तज्ञांची समिती होऊ देणार आहे का हे असे अनेक प्रश्न आहेत त्याच्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल महिलांच्या सुरक्षेबद्दल राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणात कुठे मला काही तसं दिसलं नाही तर ह्या महिलांच्या सुरक्षेबाबत राज्यपालांचं सरकार काय करणार आहे हे कुठेही मला तरी त्याच्यात काय आढळलं नाही आणि आता मी सभागृहात होतो सभागृहातून निघताना आपले माननीय सदस्य कोण त्यांनी कालचाच एक कालची घटना सांगितली की एका फोटोग्राफरच्या स्टुडिओत एक आ, मास्क लावून कोणतरी गेला रिव्हॉल्व्हर लावून त्याला लुटलं ला, आणि त्याची दखल आज सकाळपर्यंत तरी पोलीस स्टेशनने घेतली नव्हती मधल्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत त्याच्याबद्दल हे सरकार काय करणार आहे आणि मुळामध्ये अधिवेशन सुरू झाले पण हे बिन खात्याचे मंत्री अद्याप खाते वाटप झालेले नाहीये ही नेमकी जबाबदारी कोणावर आहे काय आहे का, का नुसतं एक गंमत म्हणून अधिवेशन घेतलं जाते असं जर का असेल तरी लोकशाहीची थट्टा आहे मला असं वाटतं की लवकरात लवकर खाते वाटप व्हायला पाहिजे होता कारण एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर एकतर मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी किंवा मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी वेळ लागला मंत्रिमंडळ विस्तारासाठी वेळ लागला विस्तार झाला तरी देखील अजूनही खाते वाटप झालेलं नाही कोणताही मंत्री कोणत्याही प्रश्नाला उत्तर देतोय काय चालले काय कळत नाही मग हे अधिवेशन घेतलं कशाला हाच एक मोठा प्रश्न आहे तर असे अनेक प्रश्न मनात घेऊन आपण सगळे या अधिवेशनाला सामोरे जातो आहोत मला जे काय वाटलं ते मी बोललो आणखीन काय तुम्हाला विचारायचं असेल तर विचारा मी त्याचं त्याला प्रयत्न सभागृहात मी आता जनतेच्या सभागृहात हे प्रश्न मांडलेले आहेत आणि आणि जनतेच्या सभागृहात मी प्रश्न मांडलेले आहेत मी सांगितलं की माझ्या पक्षाचे सगळे माझे सहकारी हे तिथे आहेत त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्न हा अगदी पक्षाचा प्रमुख तिकडे मांडतोच असं नाहीये त्याच्यामुळे त्याच्यामुळे जसं आता मोदीजी खासदार पण आहेत ना किती वेळा असतात सभागृहात किती वेळा हो मग मग तसंच आहे ना पंतप्रधान आहेत पण खासदार नाही आहेत का मग त्यांना विचारल्या गेलेल्या प्रश्नाचं उत्तर ते त्यांना देणं बंधनकारक आहे की नाही का असे बरेच विषय फडणवीसांसमोर मुख्यमंत्री पदाला वेळ लागला असेल तर विरोधी नेता ठरवला अधिक थोडा वेळ घेतला तर काय प्रॉब्लेम आहे फडणवीस काय भुजबळांचं काय छगन भुजबळ नाराज आहेत नाही भूमिका असं बघा असं त्यांनी त्यांनी काय बोलल्यानंतर मी उत्तर आपण कशाला त्याच्यावरती भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटते आतून कि एका अपेक्षेने तिकडे गेले होते तरी काही जणांना बरं घट्ट झालेलं जॅकेट का आता तरी घालायला मिळालं अशी काही जणांची जॅकेट अजूनही वाट बघत असतील त्या सगळ्यांबद्दल मी अ काय व्यक्त करतो सहानुभूती व्यक्त करतो आणि आणि म्हणून असं म्हटलं की हा लाडका आमदार ही किंवा लाडकी माणसं असं काही योजना सरकारची आहे का काय झालेलं आहे या सरकारची झाली दैना त्याच्यामुळे तिकडे काही चैना महिना काही होणार नाहीये तर वाह नाही रेना हे त्यांचं योग्य आहे या अधिवेशनामध्ये दोन हजार तेवीस पर्यंत या पासेसवरती वरती मुद्रा असायची परंतु आता जे पासेस वितरित करण्यात आले केसवाल्यांना किंवा सर्वांना यातून मुद्रा काय पाहिजे या संदर्भात तुमचं काय होत हे सगळे आपल्या लोकशाहीचे म्हणा संविधानाचे म्हणा आणि आपल्या कारभाराचे ढिंडवडे निघत आहेत मी काल ऐकलं की लोकसभेमधले त्या संसद परिसरातलं बांगलादेशाचं युद्ध त्यावेळेला त्या ज्या सया झाल्या होत्या तो फोटो सुद्धा उतरवला गेला आता तो फोटो का उतरवला हे आपल्या देशाचं शौर्य होतं ना ते काही आपले सैनिक तिकडे शहीद झाले त्याच्यानंतर आपल्या हिंदुस्थानने पाकिस्तानवरती तोंडी नवी तिकडे जमिनीवरती मिळवलेल्या त्या विजयाचं शौर्याचं प्रतीक होत तोंडी बोलणारे खूप आहेत हम पाकिस्तान मी घर घर मी घुसकर मारेंगे अरे मारेंगे कसले जाकर केक खाते के आते पाकिस्तान घुसेंगे और केक खाके आएंगे पण तेव्हा पाकिस्तान म्हणजे आताचा बांगलादेश जेव्हा पाकिस्तान होता तेव्हा पाकिस्तानात आपल्या हिंदुस्थानच्या फौजा इंदिराजींनी घुसवल्या होत्या आणि त्या घुसवून बांगलादेशाला वेगळं केलं होतं स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं आणि पाकिस्तानावरती हो विजय मिळाला होता त्या विजयाचं प्रतीक असलेला तो फोटो काढून तिकडे कोणाचा फोटो लावणार आणि ते जर काय ही लाज लज्जा शरम जर का या सरकारला नसेल या म्हणजे इथल्या काय तिथल्या काय तर राजमुद्रेच काय राजमुद्रा ही असलीच पाहिजे फडणवीसांच्या सरकारचा करतात मी नाही जनता म्हणते पण फडणवीसांनी त्यावर

काय जबाबदारी कोणावर आहे की नाही गांभीर्य कोणाला आहे की नाही आणि ते तशी उत्तर आम्हाला ऐकायची नाहीये आणि म्हणून आम्ही तो विषय मांडल्यानंतर मग मा सभापती महोदयांना सांगावं लागलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही आमंत्रित करते आता बघू मुख्यमंत्री येतील सभागृहात पण त्याच्यानंतर त्याच्याही पुढे जाऊन की आता एवढे दिवस झाल्यानंतर आज मुख्यमंत्री उत्तर देणार असतील तर तिकडे कारवाई कधी होणार आमचे विरोधी पक्षनेते आमदार असतील जाऊन आले त्या कुटुंबियांना पण भेटून आले पण अजूनही त्या लोकांना न्याय मिळत नाहीये आणि न्याय मिळणं ही घटना घडल्यानंतरची गोष्ट असते मुळात ही घटना घडू कशीच आणि त्याच्यावरती सरकार काय करणार बोलतो अधिवेशन सुरू आहे परंतु एरियात जो आपला म्हणून जो हा महानुभाव नाही नाही मिळवण्याचा प्रयत्न मला नाही माहिती काय वन नेशन वन इलेक्शनच्या बद्दल आता सध्या देशात जे काय चाललेले ते सगळे विषय जसं अदानी आहे इतर काही गोष्टी आहेत त्याच्यावरनं दिशाभूल किंवा लक्ष भरकवटण्यासाठी हा विषय आणला जातोय वन नेशन वन इलेक्शनच्या आधी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पारदर्शक झाली पाहिजे आणि माझं तर मग मत सरळ आहे की निवडणूक आयुक्त सुद्धा निवडणुकीतून निवडले गेले पाहिजेत कारण निवडणूक आयुक्त हे नेमले जाणार असतील आणि ते जर का आम्हाला निवडणुकीचे कायदे शिकवणार असतील तर ती प्रथा योग्य नाही आणि अशा व्यक्तीच्या अधिपत्याखाली वन नेशन वन इलेक्शन होता कामा नये पहिल्या प्रथम निवडणूक आयुक्तांना सुद्धा निवडणूक प्रक्रियेतून त्यांना निवडण्याची प्रक्रिया झाली पाहिजे मग कोणाची मतं घ्यायची कशी घ्यायची हे ठरवावी लागेल पण निवडणूक आयुक्त सुद्धा मुळामध्ये निवडून आला पाहिजे तर आणि तरच त्याला निवडणूक आयुक्त मानलं गेलं पाहिजे आणि ही जी काही शंका आहे एकदा जर का यांना वाटत असेल की एव्हरी एव्हरी वोट फॉर अमुक एव्हरी वोट मग तुम्ही का बॅलेट पेपरवरती एका साध्या गावाचं सा मार्केट वाडीमध्ये मा बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायला तुम्ही का घाबरता जर का सगळ्यांनी मतं तुम्हाला तुम्ही तसं महाराष्ट्रासाठी दिले अमुक दिले अमुक दिले मग तीच मतं त्या बॅलेट पेपरने येतील ना आता काय होत आहे की ईव्हीएम मध्ये मी काही टेक्निकल असं काही हे नाहीये तज्ज्ञ विज्ञ नाहीये परंतु पूर्वी मी बॅलेट पेपरवरती मतदान केलेलं आहे आपल्यापैकी काही जणांनी केलेलं असेल लोकशाहीमध्ये मी मत कोणाला देतो आहे आणि माझं मत कुठे जाते हे शेवटपर्यंत मला कळलंच पाहिजे तो अधिकार आता माझा हिरवून घेतलेला आहे कारण निवडणूक प्रक्रियेमध्ये बॅलेट पेपर पेपरवरती मी जेव्हा शिक्का मारायचो तेव्हा मला कळायचं की मी या व्यक्तीला या निशाणीवरती शिक्का मारलाय आणि तशीच घडी पडून पडून ती बॅलेट पेपरमध्ये जायची आता मी बटन जरूर दाखतोय दिवा नक्की लागतोय की मला एखाद्या झू मध्ये दाखवावं तशी माझी रिसिप्ट दाखवता तुम्ही की कुठे जाते ती कळत नाही ती मोजली जात नाही आणि मत रजिस्टर कुठे झाले कारण मत ते मोजले जाते व्हीव्हीपॅटच्या रेसिपीवरचं मत मोजलं जात नाहीये त्याच्यामुळे ते मत कुठे नोंदलं गेले हे मला कळत नाहीये त्याच्यामुळे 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 मुळामध्ये मला असं वाटतं की लोकशाही किंवा मतदानाची प्रक्रिया आहे ही पारदर्शक असली पाहिजे आणि ती पारदर्शक झाल्याशिवाय वन नेशन मली नेक्शन होता कामा नये कारण आता जे काय महाराष्ट्रात घडलंय ते महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पटलेलं नाही आणि हे पटलेलं नसताना त्याच्या डोक्यावरती निवडणुका अशा पद्धतीने लादू शकल्या जात नाही विरोधी पक्ष विरोधी पक्ष केवळ विरोध करण्यासाठी नाहीये ही जनतेची मागणी आहे माझं काय मत आहे की आता मार्कट वाढी किंवा आणखीन काही गोष्टी आहेत तिकडे त्यांचं काय मत आहे की आम्हाला बॅलेट पेपरवरती द्या ना आमच्या मत तुम्ही तिकडे जर का वस्ती चारशे असेल तर तीनशे पोलीस आणून उभे केले एवढी भीती का ने काही नेते म्हणतात पण इंडिया आघाडीमध्ये आम्ही सगळेजण काय एकमेक विसर्जित नाही झालेलो त्यांची मतं त्यांच्याकडे आमची मतं आमच्याकडे एक एक मिनिट एका वन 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 क्वेश्चन मंत्री मला असं वाटतं नाही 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 ऐका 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 एक मिनिट आता माझ्या बाजूला इकडे अनिल परब आणि संजय पोतनीसे हे दरवर्षी सुप्रीमो चषक घेतात तो फिरता चषक असतो तसा मंत्रिमंडळातला फिरता चषक मी पहिल्यांदा बघतोय आणि मला अशी अपेक्षा आहे की मंत्रीपद जशी तुम्ही फिरवणार तशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद पण फिरवणार आहात का नुसते नेते मात्र फिक्स आणि त्यांचे सहकारी ज्यांच्या जोरावरती मंत्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले ते कायम आणि ज्यांच्या जोरावर झाले ते सॉरी ज्यांच्या जोरावर झाले ते फिरते आणि जे झाले का, ते कायम तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा अडीच वर्षांनी बदलणार का स्वतःचे नेते स्वतःच्या खुर्च्या बळकट करून त्यांच्या सहकार्याने खेळवणार आहेत हे एकदा कळलं पाहिजे मंत्रिमंडळ विस्तारानंतर अजित पवार हे नॉट त्यांची सवय जुनी आहे पुन्हा पुन्हा आता जर पहाटे बघा कुठे ते हनुमान मंदिराचा विषय घेतला तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दाही अधोरेखित करता आहात तर त्यावर उपमुख्यमंत्री शिंदेंचं म्हणणं होतं की हे काही ईशाट घालण्यासारखं आहे का ते जाऊ दे ते घालतात ते पुरेसे मुळामध्ये ती सेना मी मानायलाच तयार नाही तो शिंदे ती शिवसेना एसनशी आहे त्याच्यामुळे तो गट मी मानायला तयार नाही एसनशीला मी मानतच नाही नाही पण त्यांचा त्यांचा एसन त्यांचा एसनशी जो गट आहे तो गठ में मान तंका पुरता मरे रहे शिवसेना नहीं है तो एसंशी है तो तो चुनाव होना चुना होना चाहिए चाहिए क्यों नहीं मेरा कहना यही है की वन नेशन वन इलेक्शन तो बाद में आएगी बात लेकिन चुनाव आयुक्त का भी चुनाव होना चाहिए क्यों नहीं होना चाहिए अगर राष्ट्रपति जी का चुनाव होता है तो चुनाव आयुक्त का चुनाव क्यों नहीं होता है तो वहां भी चुनाव होना चाहिए ऐसे मेरी मर्जी जो भी कोई है उसको मैं वहाँ बैठा दूंगा नहीं चलेगी इसी बात तो उनका भी चुनाव होना ही चाहिए और फिर बाद में वन नेशन वन इलेक्शन जब तक जो लोगों के मन में आशंका है ईवीएम के बारे में दूर करो होने दो एक बार बैलेट पेपर पे वोटिंग वो, वो होने दो अगर यही बहुमत उनको मिलता है फिर कोई किसी को कुछ कहने की आवश्यकता नहीं है इंडिया आघाडी नाही पण जेवढे मंत्रिमंडळावरून इकडे खळपळे तेवढी अजिबात इंडिया आघाडीवरच्या नेतृत्वात खळपळ नाहीये मंत्रिमंडळाच्या विस्तारात कुठेही घटक पक्षातला नाही नाही काय एक लक्षात घ्या की नागपूर ही संत्रा नगरी म्हणून प्रसिद्ध आहे आता ती सगळी होर्डिंग नगरी झालेली आहे आणि या होल्डिंग नगरीमध्ये कोण विजयाचे शिल्पकार आहेत कोण कर्णधार आहेत कोण आणखीन काय आहेत नेमकं लोकांना कळत नाही आपला भाऊ कोण दादा कोण आणि कर्णधार कोण शिल्पकार कोण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळेच जण एकमेकांचा वापर करून घेत आहेत आणि तो त्यांचा प्रत्येकाचा अनुभव आहे अनेक अनेक जण आता मला कोणीतरी विचारलं ना काही जण तुमच्या संपर्कात आहेत का नाराज झालेले निरोप येत आहेत आणि त्यांना आता कळतय की तुम्ही तुमची भूमिका बरोबर होती तर शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो तो अनुभवाचा उत्तम गुरु त्यांना मिळालेला आहे त्यातना त्यांना शिकवणी शिकवणूक मिळवून त्यांच्या त्यांच्या अरे मला उत्तर देऊ द्या त्यांच्या मी म्हटलं अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो त्या अनुभवाच्या गुरुने त्यांना उत्तम धडे मिळून द्या त्याच्यानंतर ते सुधारले तर बघू आपण शब्द हा काही लोकांना दिला होता परंतु जसा दोन हजार एकोणीसला सोबत पाळला नाही तसाच वेळेलाही पाळला गेला नसल्यामुळे काही वेगळी बघा मला दोन हजार एकोणीस ला अनुभव हा गुरु मिळाला आता यांना मिळतोय परत तेच सांगेन की त्यांना धडा का का ते काय शिकतायत त्याच्यावर ते अवलंबून राहील पहिले शिकतो तर द्या शिकल्या शिकल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळेल ते मिळाले की बघू आता काही जणारा काही जणांना म्हणजे खरं खेदजनक आहे कोणाला मंत्रीपद मिळालं नाही त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचा बिहार होतोय आता बिहारच्या बिहारच्या नितीश बाबूने सांगावं कारण ते त्यांच्या विरुद्ध बरोबर एनडीए मध्ये तर नितीश कुमारने सांगावं की बिहारमध्ये असं काय वाईट आहे आणि यांनी सांगावं की महाराष्ट्र आणि बिहारमध्ये नेमका आणि त्यांचं जे बोललेत त्यांचा जाऊ बिहारमध्येच होतं <laughs> बस मला <था> <laughs> नाही मी एवढ्यात नाही जाणार आहे एवढ्यात नाही जाणार आहे कारण एक एक मिनट मला उत्तर तर पूर्ण करू द्या मी एवढ्यात मार्केटवाडीला जाणार नाही आहे जरा आणखीन बाकीच्या पण आमच्या ज्या काही गोष्टी चालू आहेत चित्र तर महाराष्ट्रामध्ये कोण कौन कोण -कौन कोणाकोणाचा काही त्यांच्या शंका कुशंका मांडायचे त्यांना मी भेटतोय पण एक दिवस मी जरूर जाईन आणि परत एकदा सांगेन की सगळ्यांनी मार्केटवाडीला जाण्यापेक्षा मार्केटवाडीमध्ये जे लोक राहत आहेत त्यांच्या भावनेचा आदर करा आणि बॅलेट पेपर त्या गावापुरती निवडणूक घेऊन दाखवा सगळं कळेल सगळं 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 कळेल भुजबळांनी अद्याप संपर्क जरी केलेला नसला तरी भुजबळ हे अधूनमधून माझ्या संपर्कात असतात काय म्हणला नाही आता एक कोणतरी विचारलं नाही आणखीन मध्ये काय विचारलं काय बोलतो बोलतो जरा थांबा जरा थांबा मला एक गोष्ट असं वाटते की काँग्रेस असो वा भारतीय जनता पक्ष असो यांनी आता सावरकर सावरकर आणि भाजपनी सुद्धा नेहरू नेहरू बोलणं सोडलं पाहिजे कारण आताचा हा जो काळ आहे तो काळ आपल्याकडे बघतोय की त्यावेळेला त्यांनी जे काय करायचं ते करून गेले तुम्ही काय करतात त्याच्यामुळे अगदी मोदींनी सुद्धा नेहरूंचं रडगाणं आता बंद करावं आणि काँग्रेसने आता सावरकरांच्या नावाने बोलणं बंद करावं कारण दोघही आपापल्या जागी होते आपण काय करणार आहोत हे लोकांना आता दाखवावं आणि मुळामध्ये सावरकरांना भारतीय जनता पक्षाने एकदा भारतरत्न द्यायला काय हरकत आहे ता जाना जाना भारत का देत नाहीये द्या ना त्यांना भारतरत्न मागे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा दोनदा का तीनदा पत्र दिले त्या पत्राचं काय केराच्या टोपलीत गेली ती बोलीच होते ना पंतप्रधान अगदी ता तारखान सकट ती पत्र कधी गेलेत हे माझ्याकडे आहे त्याच्यामुळे जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन म्हणजे आताचे ते तेच आहेत पण त्यावेळेला केलेली विनंती अद्याप भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मानत नसतील तर त्यांना सावरकरांबद्दल बोलण्याचा अधिकार नाही प्रचार करत होतो त्यावेळेला मी जाहीर केलं होतं की आमचं सरकार आलं असतं तर मी सोयाबीनला सात हजार रुपये भावात जाहीर केला होता दुर्दैवाने तसं झालं नाही म्हणूनच मी जे काय म्हंटल की लोक या सरकारला ईव्हीएम सरकार का म्हणताय कारण संपूर्ण राज्यात वातावरण यांच्या माहितीच्या विरुद्ध होत शेतकरी त्याही वेळेला खूप संतापलेला होता त्रासलेला होता त्याच्या मालाला भाव मिळत नव्हता हमी भाव मिळत नव्हता ना कापसाला मिळत होता ना सोयाबीनला आणि समोरून शेतकरी सांगत होते की उद्धवजी तुमचं सरकार असताना आम्हाला सोयाबीनला भाव चांगला मिळत होता सहा हजार सहा साडेसहा हजाराच्या आसपास भाव मिळत होता बरोबर ना खरंच आता मी तेव्हा जाहीर केलं होतं की आम्ही सात हजार रुपये देऊ लोकांनी मला नाही वाटत की माझा महाराष्ट्र मला एवढा फसवेल आणि म्हणून लोकांच्या मनात ही शंका आहे की हे सरकार हे ईव्हीएमचं सरकार आहे तो अभी अभी बहुत कुछ हो गया हिंदी में क्या चीजों को अरे रे पूरा महीने जो सारी बातें कही वो हिंदी में कहना अभी मुश्किल है आप कृपा कर कर जरा ट्रांसलेट करके लीजिए

इस विषय पर तो संपर्क में नहीं है लेकिन वो मेरे संपर्क में हमेशा रहते हैं सुधीर भी सुधीर भाई मुनग्टी और बोलिया धन्यवाद धन्यवाद सजाना जय हिंद जय माता